दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 8:30 वाजेच्या सुमारास शिंगावे शिवारातील प्रशांत सुभाषचंद्र झवर यांच्या मालकीच्या दुकानातील साई ट्रेडर्स व हार्डवेअर या दुकानाला तसेच बाजूला असलेल्या भंगाराच्या दुकानालाही भीषण आग लागली. या आगीत दुकानाचे संपूर्ण फर्निचर, इलेक्ट्रिक साहित्य तसेच ऑफिसच्या कॅबिनमध्ये ठेवलेले महत्त्वाचे प्रॉपर्टीचे कागदपत्र जळून नुकसान झाले आहे. दरम्यान आगीची माहिती अग्निशमक दलाला दिल्यानंतर लागलीच शिरपूर वरवाडे नगर परिषदेच्या अग्निशमक दलाचे बंब दाखल होत त्यांनी रात्री उशिरापर्यंत आग विझवण्यासाठी शर्थीने प्रयत्न केलेत. तरी दोन्ही दुकानं मिळून सुमारे 15 ते 20 लाखांपर्यंतचं साहित्य आगीत जळून नुकसान झालंय. दरम्यान ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.